बोला.
भाऊ, एक पहिली गोष्ट अशी की रावेरमधून ज्या पद्धतीनं चर्चा आहे की खडसे विरुद्ध खडसे ही लढाई होऊ शकते का, तर त्याला काय उत्तर आहे, काय सांगतो?
मुळामध्ये रावेरमध्ये खडसे विरुद्ध खडसे ही लढाई होणार नाही. रोहिणीताई खडसे किंवा मी मी तर माझ्या प्रकृतीच्या कारणासाठी फार पूर्वीपासूनच डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच निवडणुका लढवू अशा स्वरूपाचं एक धोरण घेतलं होतं. मला डॉक्टरांनी अजून या संदर्भातली परवानगी दिलेली नाही, त्यामुळे मी रावेर मतदारसंघामध्ये उमेदवारी करू इच्छित नाही. रोहिणीताई या ठिकाणी उमेदवार म्हणून त्यांनी कधीही विचार केला नव्हता. त्यांनी निव्वळ विधानसभा लढवायची या हेतूनेच गेले चार पाच वर्षापासून काम करता आहे. त्यामुळे रोहिणीताई सुद्धा रावेर लोकसभा क्षेत्राच्या उमेदवार नाही.
तुमच्याकडून कुठला कॅन्डिडेट असणार आहे, कारण की ती जागा राष्ट्रवादीला जाणार आहे, तर त्या कॅन्डिडेटच्या तुम्ही काम
रावेरची जागा ही राष्ट्रवादीला आहे आणि राष्ट्रवादीकडून सात आठ उमेदवार इच्छुक आहेत. त्या उमेदवारांचा आज माननीय शरद पवार साहेबांसोबत बैठकी झाली, प्रत्येकाला त्या संदर्भातली माहिती घेण्यात आली आणि या सात आठ उमेदवारांपैकी काही उमेदवारांची छाननी करण्यात आली. त्या छाननीपैकी आता काही जे उमेदवार आहे त्यामधून प्रत्यक्ष उमेदवाराची निवड बहुतांशी उद्या होईल असं मला वाटतं.
लढू नये म्हणूनच फक्त भाजपने रक्षा खडसेंना तिकीट दिलं का? कारण एक चांगले उमेदवार तुम्ही ठरू शकला असतात. तुमच्यापैकी खडसे विरुद्ध खडसे संघर्ष होऊ नये म्हणूनच रक्षा खडसेंना तिकीट दिलं असं वाटतंय भाजप.
ह्या अशा अनेक कथा आता जन्माला येतील, त्यामुळे अशा कथांवर काही विश्वास ठेवू नका. असा कोणताही नाही, पार्टी पार्टीचा निर्णय असतो आणि पार्टीच्या निर्णयाने त्या लाईननेच आम्ही काम करत असतो.
भाऊ,
पण आता पण आता रावेरची सीट भाजपसाठी जास्त सिक्युअर आता रावेरची सीट भाजपसाठी जास्त सिक्युअर झाली असं वाटत नाही का तुम्हाला? कारण इकडे अजून उमेदवार फायनलाइज होत नाही.
मला असं वाटते की उद्या उमेदवार घोषित झाल्यानंतर तुमच्या असं लक्षात येईल की सामना अत्यंत चुरशीचा होईल आणि त्या ठिकाणी एनसीपीचा उमेदवार निश्चित विजयी होईल. या स्वरूपाचाच उमेदवार आम्ही उद्या देणार आहोत. उद्या उमेदवार दिल्यानंतर हे प्रश्न तुमचे जे आता विचारतात त्या प्रश्नाला उत्तर आपोआपच मिळेल.
आमच्या जळगाव जिल्ह्यातील सगळे वरिष्ठ नेत्यांच्या सोबत आज आदरणीय पवार साहेबांनी बैठक घेतली. जे जे काही इच्छुक लोक होती त्या इच्छुक उमेदवारांसोबतही देखील आज चर्चा करण्यात आलेली आहे आणि जे फायनल उमेदवार असतील त्यांचं नाव नेते जाहीर करतीलच. थोडं दोन तीन दिवस वाट बघावी लागणार आहे.
असं काही नाही आहे. बघा, प्रत्येकाची लढायची तयारी असते. मी गेले साडेचार वर्ष झाले विधानसभेची तयारी करते मुक्ताईनगर विधानसभेमधून. मागच्या गेल्या दोन हजार एकोणावीसला देखील लढले होते. त्याच्यामुळे लढायला आधीचं प्रिपरेशन देखील लागतं आणि प्रत्येकाला तयारी देखील लागतं. आणि शेवटी बघा, पक्ष निर्णय घेत असतो. आम्ही कुणाला उमेदवारी द्यावी हे पक्षाचा निर्णय असतो आणि हे पक्षच ठरवतो की कुठला कॅन्डिडेट तिथे चांगल्या रीतीने लढू शकतो, म्हणून हा पक्षावरती सोडलेला निर्णय आहे शेवटी.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.